शेतकरी बांधवांनो, आपलं परत एकदा सरसे स्वागत आहे सुदर्शन एजन्सी वडवणीमध्ये. तर बऱ्याच शेतकऱ्यांची इच्छा होती की जो शेड नेट आहे त्याच्यामध्ये STP पाहिजे होता आणि तो STP एका जागेवरून दुसऱ्या जागेवर न्यायला पाहिजे होता किंवा फवारणीसाठी पण STP पाहिजे होता इंजनवरचा, कारण लाईट प्रत्येकाच्या शेतात नसते. तर हा इंजनवरचा STP घेऊन आलेलो आहोत, पाहू शकता. हा इंजनवरचा STP आहे. हा STP 3 piston मध्ये येतो, पाहू शकता. हे दाखवा जवळ येऊन. 3 पिस्टन, एकूण 2 बेल्ट आहे त्याला. ह्याचा 22 नंबर आहे STP चा. आणि ह्याला जे इंजन येतं हे एकदम हाय पॉवरचं आहे, 6 HPचं आहे, जेणेकरून कुणीही आजपर्यंत दिलेलं नाही 6 HPचं इंजन. पाहू शकता एकदम हेवी इंजन आहे. हा पेट्रोल टँक आहे, बघू शकता, एअर क्लीनर आणि <clears throat> इकडे सायलेन्सर दिलेलं आहे, इकडे रिकॉईल स्टार्ट दिलेली, एकदम सुट्ट सुट्ट आहे.
शेतकरी बांधवांनो, STP सोबत पाईप मोफत आहे, म्हणजे फ्री आहे बिलकुल, तुम्हाला वेगळा घेण्याची गरज नाही.
आणि ह्याच्यासोबत काय सामान येणार आहे?
100 फुटाच्या वर पाईप आहे, 150 फूट पर्यंत.
तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, हे 2 पाईप येतात, एक रिटर्नचा आणि एक खालून पाणी ओढायचा. हा पाणी ओढायचा आहे आणि हा रिटर्नचा आहे. आणि ह्याच्यासोबत 2 गण येतात तुम्हाला फवारण्यासाठी, पाहू शकता. एकदम हेवी क्वालिटीच्या गण आहेत ह्या. ह्या का ह्या. परत ह्याच्यामध्ये वायसर पण भरपूर येतात, ते पाहू शकता. नंतर कधी लागले तर नंतर ही जाळी येते, जेणेकरून तुम्ही शेड धुताना कोणत्याही ड्रामात लावा किंवा कितीही कचरा असला तरी ह्याला कचरा मधात येणार नाही. पूर्ण पॅक जाळी आहे, पाहू शकता, एकदम हेवी वेटची. अजून त्याच्यामध्ये तुम्हाला हा पलक पाना एक येतो, ह्याचं मॅन्युअल येतं, हा पलक पाना. आणि हा एक तुम्हाला साधा सिंपल पाना येतो खोलण्यासाठी. ह्या प्लग साठी ही पिन येते. तर शेतकरी बांधवांनो, आता हे पूर्ण STPचं झालं, पण आता तुम्हाला पाईप एक्स्ट्रा घ्यावा लागतो ह्याच्या STP सोबत. तर हा पाईप आपण फ्री मध्ये देतो, हे पाहू शकता, हा 150 फूट पाईप फ्री मध्ये. तर हा STP घेण्यासाठी सुदर्शन एजन्सी संपर्क करा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.